आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नकार दिलेला आहे. अ, मुख्यमंत्र्यांनी थेट यामध्ये उडी मारल्याचं कळतंय, काय सांगाल?
नाही, मला वाटतंय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घातलंय असं मला वाटत नाही, कारण की शेवटी स्थानिक या सहकारातल्या संस्थांमध्ये
मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री
पदावर असणारी व्यक्तिमत्व यात लक्ष घालतील असं मला काय वाटत नाही. जिल्ह्याचं राजकारण.
आमची भूमिका एकच आहे की
विश्वास आबाजी दोन वर्षे, अरुण डोंगळे दोन वर्षे असं फॉर्म्युला ठरला होता आणि
परवा दिवशी तीन दिवसापूर्वी अरुण डोंगळे हे
मला आणि मुश्रीफ साहेबांना भेटून गेले आणि पंधरा तारखेला द्यावा अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळे आता सुद्धा आमची अपेक्षा आहे की ते देतील.
अ, मात्र महायुतीचाच अध्यक्ष व्हावा असं कुठंतरी वरिष्ठांनी सांगितलं होतं.
नाही, मला वाटतंय पक्षीय राजकारण यामध्ये कुठलंही नाही आहे, कारण की ज्यावेळी ही निवडणूक लढवली त्यावेळी महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवड
निवडणूक लढवली नव्हती.
राष्ट्रवादी त्यावेळची शिवसेना ही एकत्र होती, पलीकडच्या बाजूला महादेवराव महाडिक भाजपमधून, पी एन साहेब आमचे काँग्रेसमध्ये, असं पक्षीय राजकारण इथं नसते. अनेकदा आता बिद्री कारखान्यात आम्ही एकत्र काम करतोय, गडहिंग्लज कारखान्यात आम्ही एकत्रितपणे काम करतोय. आता आजरा कारखान्यामध्ये मी आणि विनय कोरे वेगळ्या बाजूला होतो, मुश्रीफ साहेब पुढच्या बाजूला होते. त्यामुळे
सहकारातलं हे पक्षीय राजकारण.
डोंगळे म्हणतात की मला राजीनामा द्यायचा नाही असं सांगितलेलं आहे आणि मी देखील देणार.
नाही नाही मला नाही मला वाटते ती जर भूमिका मी मगाशीच म्हणलं की मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय अशा जिल्ह्याच्या या गोष्टीमध्ये पडत नसतात आणि पडणार नाही त्याची मला खात्री आहे. कारण की शेवटी शेवटी मुश्रीफ साहेब हे या महायुतीतले एक ज्येष्ठ मंत्री आहेत, पालकमंत्री प्रकाश आंबेडकर त्या ठिकाणी आहेत, चंद्रदीप नरके या सगळ्या गोकुळच्या राजकारणामध्ये सक्रियपणे त्या ठिकाणी आहेत.
मग असं स्टेटमेंट देण्यामागचं नेमकं कारण काय?
आणि म्हणून मला वाटतंय कदाचित त्यांची स्वतःची इच्छा झाली असेल एक्सटेन्शन घ्यावं म्हणून ते मुख्यमंत्र्यांना भेटते असतील, मी थांबतो म्हणले असतील, मग समोर कोणी नाही म्हणणार नाही कदाचित, परंतु त्यातून मार्ग निघेल आज असं मला वाटतंय.
मात्र सतेज पाटलांनीच अ, गोकुळमध्ये महाविकास आघाडीतून म्हणजे मुख्यमंत्र्यांची मदत घेऊन तत्कालीन अ, सत्ता आणली अशा
तत्कालीन मुख्यमंत्री.
नाही, मला वाटतंय त्यांचं त्यांचं ज्ञान कमी आहे या सगळ्या विषयातलं.
पद्धतीचा आरोप धनंजय महाडिकांनी केला.
मला वाटतंय भीमा कारखान्याचं क्रशिंग किती झाले ते जर सांगितलं तर कोल्हापुरातल्या सहकाराला त्यांचं मार्गदर्शन आहे.
खरं तर वेट आणि वॉच वगैरे म्हणतात, सत्ता परत एकदा
साहेब, एक
बऱ्याच पुढे
नाही, आता एक वर्ष निवडणुका, मला काय वाटतंय की लोकशाहीमध्ये निवडणुकाच हा टेस्ट असतो.
येण्यासंदर्भातल्या अशी वक्तव्य येतात.
पुढच्या वर्षी या सगळ्या निवडणुका होणार आहेत. जिल्हा मध्यवर्ती बँकेची पण निवडणूक आहे, जिल्हा दूध संघाची पण निवडणूक आहे आणि आता या पुढच्या सहा महिन्यामध्ये महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत सगळ्या निवडणुका आहेत. हा सगळा मॅन्डेट लोकांनी दिलेला असतो आणि लोकांनी पुढच्या वर्षभरानं निर्णय घेतील. दहा बारा रुपये दरवाढ आम्ही दुधाला या ठिकाणी प्रामुख्याने मी जो शब्द दिला होता की मी आणि मुश्रीफ साहेबांनी दोन रुपये तरी वाढवू, आज जवळजवळ अकरा बारा रुपयेवर आम्ही गेलेलो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना माहिती आहे की कुणाच्या हातात असलं तर टँकर कुणाचे लागणार आहेत हे लोकांना माहिती आहे.
जर.
सहकार.
साहेब, एकीकडे.